बेलाटी पुलाजवळ दुचाकीवरून पडलेल्या औराद येथील महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. बेलाटी ब्रिजवर बाईकवरून रोडवर पडून जखमी झालेल्या महिलेचा उपचार सुरू असताना सिव्हिल रुग्णालयात बुधवारी मृत्यू झाला. पार्वती परमेश्वर शिवशरण, वय 47, राहणार औराद, तालुका दक्षिण सोलापूर असे मयत महिलेचे नाव आहे. यातील मयत महिला 5 जून रोजी दुपारी बाईकवर मागे बसून रानमसलेकडून बिरनाळकडे निघाल्या होत्या. बेलाटी पुलावर त्या बाईकवरून तोल जाऊन खाली पडल्या होत्या. यात मार लागून त्या गंभीर जखमी झाल्याने त्यांना खासगी दवाखान्यात उपचार करून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात जावई चंद्रकांत कानडे यांनी दिनांक 10 जून रोजी बेशुद्धावस्थेत दाखल केले होते. बुधवारी दुपारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.